14 फेब्रुवारी 2025 रोजी valentine day म्हणजे प्रेमाचा दिवस आहे. त्यामुळे प्रेमाचा सप्ताह सुरू आहे. झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा या मालिकेत नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. या मालिकेची कथा पाच भावंडांची असून मालिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळत आहे. डॅडीनी सूर्याच्या आईची बदनामी केली आणि तिला जेलमध्ये अडकवलं, पण हे सत्य सूर्यासमोर येऊ न देण्याचं ठरवलं आहे. अशातच आता व्हॅलेंटाईन स्पेशल निमित्त या मालिकेत रोमॅन्टिक एपिसोड पाहायला मिळणार आहे. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमधील या मालिकेचा किसिंग सीन चर्चेत आला आहे. झी मराठीने शेअर केलेल्या लाखात एक आमचा दादा मालिकेच्या प्रोमोच्या सुरुवातीला तुळजा सूर्याला शोधत घरी येते, तेव्हा तिला संपूर्ण घर सजवलेलं दिसतं आणि केक ठेवलेला दिसतो. हे सरप्राईज पाहून तुळजा भलतीच खुश होते. त्यानंतर सूर्या आणि तुळजा एकत्र केक कापतात. तुळजा सूर्याला म्हणते, हे तुझं कसलं सरप्राईज आहे, इथे माझा जीव गेला असता. त्यावर सूर्या म्हणतो, माझ्यावर एवढा जीव आहे का? पुढे तुळजा म्हणते, हो, तू माझा जीव आहेस. त्यानंतर दोघं डान्स करतात, तेव्हा तुळजा ओठामध्ये गुलाब ठेवून सूर्याला किस करते. मालिकेचा हा प्रोमो सीन पाहून प्रेक्षकांना आश्चर्याचा धक्काच बसला आहे. आजपर्यंत मराठी मालिकामध्ये इतका इंटिमेट आणि किसिंग सीन दाखवण्यात आला नव्हता. हा प्रोमो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय. या प्रोमोवर नेटकऱ्यांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या असून हा मालिकेचा हा एपिसोड पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. नेटकऱ्यांनी मालिकेच्या प्रोमोवर हार्ट कमेंट करत आवडतं मालिका अशी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.